तर रमजान सुरू झालेला पंधरा दिवस होऊन गेले, पण रमजानमध्ये ना गल्फमध्ये सगळ्या टाइम टेबलमध्ये सगळ्यांच्या का ह्याच्यामध्ये चेंजेस होतात, बऱ्याचशा नियम अटी असतात. आणि रमजानमध्ये ओमानमध्येच नाही, आम्ही ओमानमध्ये राहतो पण गल्फमध्ये सगळ्या देशात म्हणजे जे मुस्लिम देश आहेत तर सगळीकडे नियम अटी असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतील. दर्शना माझ्या गालगुंडे आले, दर्शन इकडं कर, गालगुंड्याना दवाखान्यात इकडे बघू दे, इकडं कर. सूज इकडं होती डॉक्टरकडनं. Hello everyone, welcome back to my channel. आणि आजच्या दिवसाची सुरुवात अशी होती आणि बऱ्याच दिवसापासून मी ब्लॉग शूट नाही केला. दर्शची एक्झाम होते, त्याचबरोबर त्याची तब्येत पण बिघडली होती. हॅपी रमजान. <laughs> तर रमजान सुरू झालेला पंधरा दिवस होऊन गेले, पण रमजानमध्ये ना गल्फमध्ये सगळ्या टाइम टेबलमध्ये सगळ्यांच्या का ह्याच्यामध्ये चेंजेस होतात, बऱ्याचशा नियम अटी असतात. आणि रमजानमध्ये ओमानमध्येच नाही, आम्ही ओमानमध्ये राहतो पण गल्फमध्ये सगळ्या देशात म्हणजे जे मुस्लिम देश आहेत तर सगळीकडे नियम अटी असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतील पण असतातच. ह्याच्यात कामाची पण थोडी या महिन्यामध्ये सूट असते. ते असं असतं की मोठ्यात मोठा काम किंवा छोट्यात छोटा काम असू दे, प्रायव्हेट असू दे, असंच असू दे, कितीही म्हणजे काहीही काम असू दे, इथले मुस्लिम असतील किंवा बाहेरच्या देशातून आलेले असतील मुस्लिम, तर सगळ्यांसाठी सेम नियम असतात. म्हणजे आता इथं ओमानमध्ये सहा तासाची ड्युटी आहे, बाहेर आता गल्फमध्ये दुबईला वगैरे सौदीला मला नाही माहिती कशी आहे, पण इथं सहा तासाची ड्युटी आहे. ती पण सहा तासाची ड्युटी, कोणी आठ वाजता जातं, कोणी दहा वाजता जातं, मग कोण कंटिन्युअसली सहा सहा तास काम करतं, कोणी की चला सकाळी चार तास केले तर संध्याकाळी दोन तास तीन तास केलं, तर असं असतं. तर प्रत्येकासाठी तसंच असतं. त्याचबरोबर जी आउटसाईडला काम करतात म्हणजे रोडवरती काम करत असं कंस्ट्रक्शनचं काम असतं ते ते उन्हातून, कारण मार्चमध्ये म्हणजे ऊन भरपूर प्रचंड गल्फमध्ये चालू चालू होतं. तर यावर्षी तर काही फेब्रुवारीपासूनच गरमी स्टार्ट झाली. तर त्यांच्यासाठी काय असतं, त्यांच्यासाठी असं असतं की दिवसा काम न करता त्यांच्यासाठी रात्रीचं म्हणजे दिवसा जास्त काम नसतो, कारण त्यांचे उपवास असतात, त्याच्यामुळं रोजा असतं ठेवलेला, तर त्यासाठी मग त्यांना ही अशी सूट असते की दिवसाचं काम असतं तर ते रात्री करतात असं. आणि जास्त करून रोडची कामं मग ह्या महिन्यात थोडी कमीच असतात. त्याचबरोबर म्हणजे आणि हे कंटिन्युअसली तुम्हाला करायलाच लागतं, म्हणजे ह्या ड्युटी असतात त्या. हां, जो समोर रोजा ठेवणारा माणूस आहे त्याला काय प्रॉब्लेम नसेल, त्याला ओव्हर टाईम भेटत असेल तर तो तो काम कंटिन्युअसली करू शकत तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला छोट्या छोट्या मोठ्यात मोठा जो म्हणजे इथं मुस्लिम जो कोणी रोजा ठेवत असेल या नसेल पण, तर त्याला तेवढाच टाइम काम आपल्याला ज्याच्या कंपनीमध्ये काम करत असेल तर तेवढाच काम त्याला ठेवायला लागतो, म्हणजे हे करायला लागतो. आणि हे नियम पाळायलाच लागतात. त्याचबरोबर शाळा शाळा पण कमी टायमासाठी असतात. रेग्युलर जे शाळा भरतात, सायलेन्सर लावतात ना, कानाचे पडदे फाटतात खरंच. शाळा असतात प्रायव्हेट असू दे किंवा गव्हर्नमेंटच्या असू दे, इंडियन स्कूलसुद्धा, तर शाळेचा टायमिंग कमी होतो. जशी रेग्युलर शाळा आहे ती दीडला सुटते आणि दोन वाजेपर्यंत घरी येतात. पण आता रमजान चालू झाल्यापासून साडेबाराला आणि साडेबाराला क्लोज होतात. U K G L K जीची मुलं असतात, मग ती कशी पहिली त्यांचा साडेबाराला स्कूल सुटायचा, पण बस दोन वाजता सुटतात म्हणून ती तोपर्यंत. पण आता सगळ्यांच्या शाळा शे म्हणजे सेम टायमावरती आणि सेम ह्याच्यावरती असतात. आणि दरची एक्झाम होती तर फक्त एक्झामच्या दिवशी दर जायचा आणि बाकीच्या दिवशी त्यांना स्टडी हॉलिडे म्हणून डिक्लेअर असायचं. फक्त यू के जीच्याच शाळा असायच्या. आणि म्हणजे शाळेचं झालं सगळ्यांचं, इंडियन स्कूल असू दे, इथले ओमानी स्कूल असू दे, गव्हर्नमेंट प्रायव्हेट असू दे, सगळ्यांचे सेम नियम असतात आणि ते नियम पाळावेच लागतात, कारण ते गव्हर्नमेंट करून म्हणजे कडून आलेले असतात. आणि त्याचबरोबर इथं खाण्यापिण्यावरती पण बंदी असते. मला वाटते सगळीकडेच असतं, म्हणजे पब्लिक प्लेसमध्ये खायचं नाहीच. आणि असं पण म्हणाल तर इथं तुम्हाला गली गलीत पण तुम्हाला टी स्टॉल किंवा रेस्टॉरंट या रोडवरती तर नाहीच नाही. जे रात्री बंद होतात ते डायरेक्ट संध्याकाळी ओपन चारला होतात, ते पण पार्सल देण्यासाठी, म्हणजे साडेसहा जोपर्यंत आजार नाही होत तोपर्यंत पार्सल देण्यासाठी. नंतर मग चालू होतात की तिथं कोणी बसून खाऊ शकतो किंवा काही. नंतर मग तुम्हाला कुठलाही शॉप असेल, काही असेल खाण्यापिण्याच्या, म्हणजे हे रेस्टॉरंट वगैरे फूड खाण्याचं, तर ते सगळे स्टॉल बंद असतात, तर ते बिलकुल उघडे नसतात. फक्त हायपर मार्केट असतात ते खुले असतात, म्हणजे इथं लुलूमध्ये पार्सल मिळू मिळते, पण ती पण आपण तिथे जे बसायला चेअर वगैरे असतात तिथं बसून खाऊ नाही शकत. फूडचा एरिया असतो तिथे ते पार्सल घेऊन जातात, कारण नॉन मुस्लिम असतात तर बाहेर जी कामासाठी जातात डिलिव्हरी वगैरे घेऊन हायपर मार्केट शॉपमध्ये, तर त्यांना भूक लागते, तर मग ते लोक पार्सल घेतात नाही, मग गाडीमध्ये वगैरे असे खातात, असं आहे. त्याचबरोबर आपण जेवण घेऊन ना कुठं पब्लिक प्लेसमध्ये जाऊन खाऊ शकत ना, पाणीही पिऊ शकत नाही आपण. छोटी मुलं आहेत तर ठीक आहे, शाळांमध्ये पण लहान मुलांना टिफिन आहे, म्हणजे घेऊन जाऊ शकतात शाळेचे मुलं टिफिन, पण नॉर्मल अशी आपण कोणाबरोबर काहीच खाऊ शकत नाही. तर ह्या पण दो शॉप टी स्टॉल रेस्टॉरंटना अटी असतात की रमजानमध्ये फुल फुल स्टॉप बंद म्हणजे बंद, आणि हे नियम सगळेजण पाळतात इथं. त्याचबरोबर फिरायला जाणं हे पण सगळेजण या महिन्यात अवॉइड करतात. त्याचं कारण असं की आपण फिरायला जातो म्हणजे शुक्रवार शनिवार सुट्टी असते, मग लोक गुरुवारीच जातात, प्लॅन करतात की गुरुवारी निघू रात्री, शुक्रवारचं राहू आणि संध्याकाळी रात्री शनिवारी येऊ. पण बरं जायचं जाणार पण खाणार काय, कारण काहीच तुम उघडं भेटत नाही, मग खाणार काय. त्यासाठी मग ह्या महिन्यात लोक फिरायला पण जात नाही. आणि डेली जी शुक्रवार शनिवार सुट्टी असते ती पण मार्केटमध्ये एकदम संध्याकाळी साडेसात साडेसात सातच्या नंतर जातात, कारण का त्या टायमाला सगळं ओपन असतं त्याच्यामुळे. नाही तर घरातनं बाहेर पडणार पण जाणार कुठं, भूक लागली तर खाणार काय, त्यासाठी. त्याचबरोबर जे हायपर मार्केट असतात ना किंवा शॉप, तर ते सकाळी लेट ओपन होतात, तर मग रात्री बारा वाजेपर्यंत चालू असतात, काय काय ठिकाणी एक वाजेपर्यंत. इथं नॉर्मली हायपर मार्केट जे शॉप वगैरे असतात मोठे, तर ते जास्तीत जास्त अकरा वाजेपर्यंत नॉर्मल डेला असतात, म्हणजे रेग्युलर. पण रमजानमध्ये बारा वाजेपर्यंत असतात, कारण लोक रोजा सोडून वगैरे नंतर शॉपिंगला जातात, त्याच्यामुळे उशीरपर्यंत असतात चालू. नाही तर बरीचशी लोक लुलू पिलूला जे शॉपिंग करायला अकरा साडे अकरा बाराला अशी निघून जातात. तो हे काय म्हणजे अशा नियम अटी बऱ्याचशा असतात ज्या पाळाव्या लागतात. त्याच्यामुळे आमच्या पण टायमामध्ये बदल होऊन जातो. रोज मुलं दोन वाजता येतात आणि आम्ही आता रमजानमध्ये साडेबारा पावणे एकला मुलं घरी येतात. तर इथं बरेचसे नियम अटी असतात. मला वाटतं खाण्यापिण्याच्या बाबतीत सगळ्या गल्फमध्ये म्हणजे मुस्लिम देशामध्ये सेम नियम असतात. कामाचे मला नाही माहिती, ओमानमध्ये तसं पण फास्टली काम असं होत नाही, म्हणजे ओमान सेम पुण्यासारखाच आहे, म्हणजे रिलॅक्समध्ये काम होतं. दुबईला पण मला वाटतं ड्युटी माणसांची जरा जास्तच आहे कामाची, पण इथं तसं नाही आहे. सो अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. आता दर्शना तर सुट्टी पडले, तेरा तारखे तेराला शेवटचा पेपर झाला आणि चौदा तारखेपासून त्याला तर सुट्टी आहे. आता रमजान ईद ची सुट्टी संपत नाही तोपर्यंत शाळा काही चालू होणार नाही, म्हणजे अजून दहा बारा दिवस आराम आहे. आणि रमजानमध्ये सगळ्यांचा टाइम टेबल लिहिलेला असतो, म्हणजे आराम ते असतात, रिलॅक्समध्ये सगळ्या गोष्टी असतात. मुस्लिम असू दे किंवा नॉन मुस्लिम, सगळ्यांसाठी नियम चालू झालेले असतात खाण्यापिण्याच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत. सो असं आहे. तो हो दर्शना माझ्या गालगुंडे आले. दर्शन इकडं कर, गालगुंड्याना दवाखान्यात इकडं बघू दे, इकडं कर. सूज इकडं होती, डॉक्टरकडनं औषध बिषध घेतलं, ती बंद झाली आणि मग सूज त्या साईडला गेली. तू काय घेऊन फिरतेस, तुला ऊस पाहिजे ना, मग दे माझ्याकडे. हे बघा
मला ज्यूस बनवायचा.
ज्यूस पण तो सोलायला लागेल त्याला, तो कसा होईल, हात तुझाही होईल. येईल का तसा तो तुटल, तो कठीण आहे. हा कसा तुटल सांग. अरे वा जोर ला. <laughs> काय रे तू काय घेतलास काय आपण कशा, पण तो तुझ्या तुटणार आहे काय? तू एवढा छोटा मुलगा कसा होईल? दे माझ्याकडे दे, मी करून देते, बघू दे.
काय
तो सोलायला लागेल तो.
हो बा, ज्यूस बनवते. आधी गालगुंडे दाखव तुझे.
कुठचा असेल ज्यूस कुठचा बनवतो? ग्रीन वाला कुठचा?
ग्रीन वाला तो कडू होतो ज्यूस.
ग्रीन वाला नारळ, ग्रीन वाला ज्यूस बनतो ना?
कसला?
नारळ तो ग्रीन वाला ज्यूस बनवतो ना?
हा शुगर कॅनचा आहे, शुगर can. पोंगलला माहिती आहे ना? पोंगलला नाही, माधवच्या इथं होता ना पोंगलला. हे अशा करामती असतात आमच्या. ए गध्या, हा काय तू म्हणजे तू माझ्याकडे देतच नाही.
बोलतो तो दादा तो.
<laughs> हात मी जराशी गेली तिकडे तर तुझी दुर्घटना घडली इथं ना. थांब, हाताला तोडशील ना रे बाबा. तो हा पाणी आणला ना काल, तो सुकलाय रे बाबा, सुकलाय. त्याला कशी कोयती पाहिजे, कोयती. आता भगवान,
फुटली असती असती
आता फुटली असती ना मग तुला धीर आहे काय?
तुला धीर आहे, मी कुठे गेला?
ते दिलं ना बाबाने, तो सुक्का आहे बघ. हा बघ, हे देवा, सुट्टी असली तर अशी नाही रे, तुझी कामं असतात काय नाही काय. नुसती दगड घेतय, ढोंडे घेतय, खेळणी घेतय, खेळतय. हा काय काय करतस तू एकटाच?
ही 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 ही.
ही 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 ही. पप्पा झाला का त्याला काय सांगत नाही रे तू? मच्छीचा घालून मला बांगड्यांचा खाशील ना तू चांगला? रात्री तू चपाती.